नमस्कार, आपण पाहताय Public Varta twenty four news. पाहूया तर आपली पुढची बातमी.
सर, किडनॅपिंग केस सॉल्व्ह केली, अनेक आरोपींना अटक केली, काय नेमकी केस होती, कोण आरोपी आहेत, जर डिटेल्स.
थोडासा.
जून महिन्याला दोन लोकांना किडनॅप केलेले होते आणि रायगड जिल्ह्याला एक फार्म हाऊसमध्ये ठेवले होते. त्यांचे मारहाण झाली आणि त्यानंतर त्यांच्याकडून खंडणीची मागणी झालेली होती. त्यानंतर त्यामध्ये आम्हाला कंप्लेन आले आणि ओशिवारा पोलीस स्टेशनला दहा जुलैला कंप्लेन दाखल झाली आणि त्यानंतर क्राईम ब्रांचकडे तपास होता. त्यामध्ये आतापर्यंत मी सात आरोपी अटक केलेले आहे आणि त्यामध्ये जे किडनॅप्ड माणूस होते अपहर त्यांचे आम्ही सुख सुखरूपात सुटका केलेले आहे. आणि तसेच जे सात आरोपी आहे ते सातही आरोपीवर जुने एन डी पी एसच्या केसेस आहे, आर्म्स ॲक्टच्या केसेस आहे, मोकाची पण केस आहे, बॉडी ऑफेन्सेस तसेच डकैती वगैरेचे केस आहे. हे सर्व जे क्रिमिनल्स आहे जुने रेकॉर्डवाले आहे आणि हार्डकोर क्रिमिनल्स आहे. तर हामध्ये अपहरण करून जे अपहरण करता आहे ते त्यांना बरेच ठिकाणी घेऊन गेलेले होते. रायगड जिल्हा, त्यानंतर नाशिक, त्यानंतर राज्यात बाहेर, राज्याचे बाहेर मध्य प्रदेश, यू पी आणि आता जे तीन आरोपी आहे त्यांना आम्ही बांदा यू पीला पकडले. आणि तसेच जे बाकी चार आरोपी आहे त्यामध्ये चारीला मुंबईतून पकडले गेलेले आहे आणि एक जे आहे चारमध्ये तीन मुंबई आणि एक जे रायगडकडून आम्ही पकडलेले आहे. तर हा एक जे तुम्ही सराईत गुन्हेगार सांगू शकतो तशा प्रकारचे सगळे गुन्हेगार आहे. आणि अजून ह्यामध्ये अजून आरोपी जे आहे अजून आरोपी सापडण्याची शक्यता आहे.
सर, याच्यामध्ये जो अपहरण ज्याचं केलं होतं त्याच्यावरती एम डीच्या काही केसेसला दोन हजार पंधरामध्ये अटक करण्यात आली होती आणि हा एम डीच्या याच्यातूनच हा सगळा किडनॅपिंगचा कट रचण्यात आला होता.
जे ज्यांना किडनॅप केलेले होते त्यांच्यावर पण जुने एन डी पी एसचा केस आहे आणि जे अपहरण झालेले होते त्यामध्ये खंडणीची मागणी झालेली होती आणि आता आताच आम्ही आरोपीला आणलेले आहे आणि जे अपहरण ज्यांचे झाले विक्टीमचे पण सुटका आताच झालेली आहे. तर प्रिलिमिनरी स्टेजमध्ये आता जे पुढील इन्व्हेस्टिगेशन आहे तर पुढे जे काही मेन कारण वगैरे आहे आणि पुढे कोण आरोपी आहे, काय लिंकेजेस आहे ते पुढच्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये येईल.
सर, याच्याचा मुख्य जो आरोपी आहे तो कुठल्या गुन्हेगारी टोळीशी संबंधित आहे असं काय आहे का? काही छोटा शकील टोळीचा आणि तो काही बाहेरगावावर हँडल करतो?
तर ह्यामध्ये जे जे सात आहे त्यामध्ये सर्वांवर काही ना काही केसेस आहे. तर फॉर एक्झाम्पल त्यामध्ये एक आरोपी आहे त्यांच्यावर मोका पण आहे पूर्वीचे, ते आरोपीचे नाव आहे संतोष वाघमारे आहे, त्यांच्यावर जुने मोका केस पण आहे. तसेच बाकी युनुस आहे एक आरोपी, सरवर आहे, त्यांच्यावर जुने केसेस आहे. आणि एक टो आणि एक टोळीसारखा त्यांनी हा जे कृत्य आहे हा केलेला आहे.
तर सर सरवर खानचे काही अ, श- छोटा शकीलचे काही संबंध वगैरे काही?
आता जसं आम्ही सांगितले की आरोपीज वगैरे आताच आम्ही आणलेले आहे, तर पुढच्या काही लिंकेजेस वगैरे आहे, जे जे काही लिंकेज आहे पुढच्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये आम्हाला सापडतं.
सर, मेन मेन
सर, किती एक्स्टॉर्शनची अमाऊंट किती होती सर?
अंडरवर्ल्डचे जुने जे आहेत त्यांच्याशी काही संबंध वगैरे यांचा काही निघाला आहे का?
खंडणीच्या खंडणी मेन रिझन काय काय वाद काय वाद आहे त्यांचे?
यांचे जुने लेनदेन होते आणि त्या कारणावरून हा किडनॅपिंग आणि खंडणीची मागणी झालेली होती. पण जसा ह्यांचे बॅकग्राऊंड्स आहे, एन डी पी एसचे केसेस वगैरे आहे, तर ऑफकोर्स ते लिंकेजेसवर आमचे पुढचा तपास चालू आहे आणि जसा त्यामध्ये जे जे लिंकेजेस आहे त्यावर आमचे डिटेलमध्ये ते तपास केले.
सर, अ, खंडणीची रक्कम किती मागितली?
खंडणीचे त्यांनी प्रायमा फेसी जे आता माहिती पडलेली आहे, पन्नास लाखची रक्कम त्यांनी मागितली.
जो सरवर खान नावाचा आरोपी आहे त्याचं काय बॅकग्राऊंड आहे, काय किती केसेस आहेत आणि कुठल्या टोळीशी तो संलग्न आहे? त्याबद्दल.
त्यावर जवळपास दहा केसेस आहे, दहापेक्षा जास्त असेल. आणि त्यावर जुने डकैतीचे केसेस आहे, बॉडी ऑफेन्सेसचे केसेस आहे, प्रिपरेशन फॉर डकैतीचे पण केसेस आहेत.
तर ते दोन्ही बाजूला अ, आरोपी म्हणजे जे गुन्हेगारच आहेत, म्हणजे गुन्हे पार्श्वभूमी सर्व आहेत. तक्रार करायला कोण आलेला पोलिसांकडे?
दोन लोकांना किडनॅप केलेले होते, त्यामध्ये एकला आम्ही आता सुटका केली. तीन जे आरोपी होते त्यांच्यासोबतच होते ते, आणि एक आरोपी समहाव ते दुसरा जे विक्टीम होते ज्यांना दुसऱ्याला किडनॅप केलेले होते ते समहाव पळाले होते आणि त्यांची जे कंप्लेंटच्या बेसिसवर हा इन्व्हेस्टिगेशन चालू आहे.
जवळपास आठवडाभर विक्टीम त्यांच्या ताब्यात होता, तर काही त्याची हत्या करण्याचा काही असा काही प्लॅन वगैरे काही होता का आरोपींचा? आणि
तो आताच ते पुढच्या इन्व्हेस्टिगेशनच्या आमच्या पार्ट आहे आणि डेफिनेटली जे लिंकेजेस आहे ते आता ह्यामध्ये बरेच पुढच्या इन्व्हेस्टिगेशन बाकी आहे आणि त्यामध्ये सर्व लिंक जे आहे तपासले जाईल.
सर, पहिला जो आहे तो ड्रग माफिया आहे, दुसरा जो आहे ज्याला किडनॅप केलं होतं त्याचं बॅकग्राऊंड काय?
दुसरं जे आहे ते कंप्लेनंट आहे ह्यामध्ये, त्यांच्यावर पण किरकोळ केसेस आहेत.
हं.
सर हिंदी.
तर सर सरवर खानला सर याच्या ड्रगच्या व्यवसायामध्ये घुसायचं होतं किंवा त्यांना कारखाना टाकायचा होता, असं काही तपासामध्ये आलंय का सर?
आणि.
तोच आता सेम आपण तोच प्रश्न होते आता जस्ट पूर्वी अगोदर, ते आमच्या पुढच्या इन्व्हेस्टिगेशनचे पार्ट आहे. कारण आताच आम्ही काल सापडले आहे, हा बांदा उत्तर प्रदेशला सापडले, आम्ही आजच आणलेले आहोत त्यांना आणि कोर्टला प्रेझेंट केलेले आहे आणि त्यांना एकोणीसपर्यंत आम्हाला पोलीस कस्टडी मिळाली.
सर हिंदी हिंदी.
क्लिक चालू तो है.